प्रभाग चारमधील भाजप उमेदवारांचे अहमदनगर परिसरातील मतदारांनी केले पुष्पहार घालून स्वागत मिर्जेतील अहमदनगर परिसरातील मतदारांनी प्रभाग चारमधील भाजपचे उमेदवार निरंजन आवटी आणि अन्य उमेदवारांना पुष्पहार घालून जोरदार स्वागत केलं या परिसरामध्ये भाजपच्या उमेदवारांना मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला आहे भाजपचे उमेदवार अपर्णा शेटे विद्या नलवडे मोहन वाटवे आणि निरंजन आवटी यांचा जोरदार प्रचार सुरू आहे अहमदनगरमध्ये घर घर प्रचार करण्यात येत आहे भाजपचा हा बालेकिल्ला असून कोट्यवधी रुपयांची विकासकामे या प्रभागात करण्यात आली आहेत पदयात्रा काढून मतदारांशी संपर्क करण्यात ये येत आहे सप्रज्ञा निरंजन आवटे स्नेहा वाटवे जयएसटी काडकेळ अनघा कुलकर्णी ज्योती आवटे प्राची फाटक नाना शिरोळे गिरीश देसाई अनिता राऊटे पांडुरंग कोरे राजेंद्र नातू महेश फोंडे अथर्व शेटे संजय चौगले बाळासाहेब जाधव आणि भाजपचे कार्यकर्ते प्रचारात सहभागी झाले आहेत प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही चारी उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करतो आहे सगळीकडेच अतिशय लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे गेले पाच दहा वर्ष केलेल्या कामाचं फळ मिळालं असं मला वाटतं आहे कारण की जेल त्या तिथं लोक अतिशय उत्साहानं स्वागत करत आहेत आज विशेष करून अहमदनगर भागामध्ये आम्ही प्रचार रॅली काढली आणि अतिशय म्हणजे आजपर्यंत केलेल्या प्रचाराचा सगळ्यात जास्त प्रतिसाद या ठिकाणी मला लाभला असाच आशीर्वाद सगळ्या जनतेने आमच्यावर ठेवावं या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो मध्ये ज्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिका इलेक्शन चालू आहेत त्यामध्ये आज बी जे पीचे जे पॅनलमध्ये निरंजनदा आवटी नलवडे मॅडम शेटे मॅडम त्यानंतर मोहन वाटवे साहेब यांचा सा आज प्रचार या ठिकाणी चालू आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे कारण त्यांनी केलेल्या कामाची ही पोचपावते आहे असं मी समजतो आणि आम्ही त्यांच्यासोबत कायमच राहू